आज गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडूनही तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्या मांजरीचं एक चांगलं आहे, म्हणजे तिला सू वगैरे लागली हे असं आम्हाला ठेवावं लागतंय.
कोण कोण देवाला गिफ्टच देत नाही.
हा हा गेला खाली, आतमध्ये गेला. मिंचू मिंचू मिंचू.
औषधामध्ये काय भेटलंय बघा आजीला.
राधे राधे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सायली आले सकाळ सकाळ, कारण की देवांना स्नान घालायचं आहे. आज गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडूनही तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
तर हिची तर मॉर्निंग पहाटे पाच वाजताच झाली, कारण की पहाटे पाच वाजता कोणीकडे गेलेली?
स्वामींच्या मठामध्ये.
स्वामींच्या मठामध्ये, स्वामींच्या पाया पडण्यासाठी.
हम्म.
तर आता ही आले, आता आमचे इकडे देवाला स्नान घालायचं चालू आहे इकडे. आणि आमचं कार्टून कुठे गेलं? मिंचू ते तिकडं बाथरूममध्ये. आमच्या मांजरीचं एक चांगलं आहे, म्हणजे तिला सू वगैरे लागली, शी सू असली तर ती बाथरूममध्ये जाते, इकडे तिकडे कुठेच करत नाही. तिचं एकच चांगलं आहे, कारण की आपल्याला जास्त काही कष्ट घ्यायचे नसतात, बाथरूममध्येच तिथूनच काढून डायरेक्ट बाहेर. तर आता आम्ही स्नान वगैरे घालून घेतो. कालची कालचा ब्लॉग आहे तो अपलोड करायचा अजून, ते एडिट पण करायचं आहे, तुझ्यामुळे थांबलोय, तर एडिट करून अपलोड करायचं आहे.
एडिट झाला?
बघू मग परत.
मिंचू करतोय, मिंचू करतोय एडिट.
हा मिंचू बघा आता.
मिंचू एडिट करतोय.
ए येड्या, नुसता इकडे तिकडे ह्याला चाव मार त्याला चाव मार, चाव नुसता चावत असतो.
हम्म.
आता बसलाय कसा हे बघा.
अरे मिंचू सुद्धा सकाळी पाच वाजता स्वामींच्या मठात गेलेला बॅगेत बसून.
हा
<laughs> आणि सकाळी चार वाजता उठवला, आंघोळ घातली आणि पाच वाजता आम्ही मठात गेलो.
अरे बापरे, म्हणजे माझ्या आधी तर हाच उठलाय.
मग काय,
ठीक आहे, मग आम्ही स्नान वगैरे घालून घेतो, भेटतो पुढे. चला बाय बाय.
कलियुगाचा तू अवतारी, कलियुगाचा तू अवतारी, तुझ रे कल्पतरू.
तूच रे कल्पतरू चक्रधरा.
आता झालंय चक्रधर स्वामींना स्नान घालून. आता मी स्वामी समर्थांना स्नान घालायला घेतले.
तर इथे दोन्ही देवांना स्नान घालून झालंय. तर इथे आमचे बाळकृष्ण आहेत, चक्रधर स्वामी, इकडे स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा आणि
मला लग्नात भेटलेली अन्नपूर्णा.
हिला लग्नात भेटले <laughs> अन्नपूर्णा.
आज खाऊ आणलाय बाप्पासाठी.
तर आज बाप्पांना उपहार दाखवायचा आहे. तर
खाऊ आणलाय.
तर आमच्यात कसं आहे, मा माझ्या साईडला की घरचे आम्हाला हे देत नाहीत, काय बोलतात त्याला, देवारा देत नाहीत. आणि ह्यांच्यात ह्यांच्या हिच्या घरातून देवारा देत नाहीत, अशी काहीतरी हे. मा आमचं कसं, जोपर्यंत कोण आपल्याला गिफ्ट देत नाही देवारा तोपर्यंत आपण देवारा ठेवू नाही शकत, म्हणून हे असं आम्हाला ठेवावं लागतंय.
कोण कोण देवाला गिफ्टच देत नाही. <laughs> कोण देवालाच गिफ्ट देत नाही.
आणि एक वर्ष आला, एक एक वर्ष होऊन गेला, अजून देव देवांना आम्ही असंच ठेवतोय, कारण की कोण देवालाच देत नाही आम्हाला. तर आता
कारण आमच्याकडे आमच्याकडे लग्नामध्ये मुलीला देवारा देत नाहीत आणि ह्यांच्यामध्ये स्वतःहून विकत घेत नाहीत, असा प्रॉब्लेम आहे.
हा मग अजून आम्ही ना विकत घेतलाय ना कोणी आम्हाला दिलाय.
ना कोणी आम्हाला गिफ्ट केलाय.
मग हे असं आम्ही फक्त हे ऑलरेडी हे असं एवढं मोठं होतं जेव्हा आम्ही राहायला आलो तेव्हा, फक्त ही आम्ही काच आणली आणि ही आम्ही छोटी काच आणून हे इथे असं बसवलं आहे. तर आता देवपूजा वगैरे झाले, आता ही उपहार दाखवेल.
आता स्वामींना उपहार.
उपहार दाखवून आपण अजून माझी एडिटिंग चालू आहे तिकडे बघू शकता. मग एडिटिंग वगैरे करेल, अपलोड करायचं अजून, भेटतो मग तुम्हाला.
हे घ्या.
तर आता भरपूर टाइम झालाय, कामाला निघायचं आहे. सायली विले घरी तिच्या तिकडे चाललो जेवायला, कारण की मला ते जेवण बनवता येत नाही. आता नशिबाने घर जवळ आहे तर तिकडेच जेवायला जातो. आता जेवतो आणि कामाला निघतो. हा वेदकीचं ब्लॉग घेईल म्हणजे घेईल नाही घेईल काय सांगता येत नाही. बघू तिला तर सांगतो काय असेल दिवसाचं, काय तुझं रुटीन वगैरे ते शेअर कर सगळ्यांशी. भेटतो मग आता तिच्या घरात डायरेक्ट जेवताना. तर आता लवकर कामावरनं आलोय आणि आल्या आल्या डायरेक्ट हिच्याकडे चहा प्यायला आलोय. इथं बसले, तिकडे माया मिंचू आमचा खेळतोय.
झाले चहा होत आलाय, देऊ?
हा मध्ये ना
आता झालाय.
आट झाला. अरे बापरे.
अरे देवा, हे मिंचूसाठी एक बॅग घेतलेली.
तर तुझीच आहे.
आता खेळून खेळून कंटाळा आहे ना, तर त्यात बसला असता. मिंचू
आता तर तू दूध होते.
ये काय खातोय? ये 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 मिंचू याच्यात जा. मिंचू हे बघ इकडे, बाय बाय. <laughs> चहाची वाट बघतोय, कधी येईल चहा. <laughs>
वडापाव पण आणला.
वडापाव पण आणला, वा. तर हे बिस्किट घेतलेली मॅकविटीज हॉबनॉबचे, झिरो पर्सेंट मैदा आणि थर्टी सिक्स पर्सेंट ओट्स. हा हा गेला खाली, आतमध्ये गेला. मिंचू मिंचू हो मिंचू मिंचू. हा चावतोय चावतोय.
मला चौराचा नाही.
चहाला
अरे गरम आहे, गरम आहे.
सोड सोड.
ह्यातलं काय नको मला.
चहात ना कोण वडापाव खात? <laughs>
कोणी तर
तर आता चहा आणि बिस्किट.
ले चटणी चटणी चटणी, ले मिरची.
<laughs>
गजाननचा वडापाव आणला भाई, गजाननचा.
पैसे नाही आता.
आमचे किती पन्नास नाही, चाळीस रुपये कमी केले, चाळीस रुपये कमी केले.
ए ये ना.
हा थांबा ना,
मित्राचं दुकान आहे.
मी वडापाव खाणार आहे.
वडापाव खातोय. बाहेरचं खायचं नाही म्हणते.
चांगल्या ठिकाणचं आणलंय ना बाबू.
चांगल्या ठिकाणचं. तू कुठं गेलेली बघायला किचन त्यांचं?
काय रे बाबू, चांगलं आहे का?
ले चटणी चट
तो गजाननची चटणी.
गजाननची चटणी आहे.
हम्म ठेचा त्यातच असेल, त्यातच आहे ना
ठेचा भाऊचा आणायचा ना, भाऊचा.
ठेचा आहे का?
इकडे नव्हतं नाही.
इकडे ये ना पुढे.
नाही ठेचा. ते खेळ का साईडला.
खाते खाते वडापाव.
तू बाहेर जायला जायचं.
खा मग, मी बिस्किट खातो.
तुम्हाला अर्धा देते ना वडापाव.
बिस्किट
देऊ काय का?
नको, खा तू पूर्ण.
खाऊ वाटला आता मला.
आता तू अर्धा देणार आहे.
चहा आणि बिस्किट खातो आणि भेटतो मी.
पुढे सरक ना.
मग तू पुढे ये, मला माटेल.
Bye bye. तर आत्ताच चहा वगैरे पिऊन घरी आलोय आणि आल्या आल्या पहिले दिवाबत्ती केली आणि इकडे यश पण आलाय. लॅपटॉप चालू केला, थोडा थोडं बघतो एडिटिंगचं कसं काय होतंय ते. आणि खाली जायचं आहे, खाली जरा काम आहे. खाली म्हणजे माझंच घर आहे, मोठा भाऊ आणि वहिनी राहतात तिथे, मम्मी पप्पा पण आहे. मग आता तिकडे जाऊन थोडं बघतो काय काम आहे ते करतो आणि मग येतो परत. काय नाश्ता जेवण बघू काय होतंय. चला तर आता खाली जातोय. बाहेर मस्त पाऊस पडतोय, बघतो जरा काय काम आहे. पाऊस पडतोय.
बापू बापू बापू, फोन करावा लागतो वाटतं, एक मिनिट. तर आता खाली घरी आलोय. ॲक्च्युली ह्याची वायरिंग करायची, वायरिंग बघू आपल्याला जमतंय का, करू काहीतरी बघू. तर आपण आत्ता चालू आहे खालतून. ॲक्च्युली त्यांच्याकडे तेवढं हे नाही, का म्हणतात त्याला, सामान नाही जे जेणेकरून ते सगळं होईल. तर आपण नंतरला करूच. आणि आल्यावरती आता जरा टाइमपास करतो, थोडे कामं वगैरे करतो. घाम आला भरपूर. बघू सायलीला फोन करतो काय करते. तर आता चाललो आहे जेवायला मम्मीकडे, सायलीच्या मम्मीकडे, आणि बघू तिथे काय जेवण बनवलं आहे काय. आज सायलीने जेवण बनवलं आहे, निघतो आता. तर आता घरी आलो आहे जेवायला आणि आजी थोडी आजारी म्हणून आजीसाठी औषध आणलं. तर औषध
औषधामध्ये काय भेटलंय बघा आजीला. आजीला म्हणली खा पी आणि चांगली धष्टपुष्ट होऊन शाळेत जा. कसं काय आजीला हे भेटू शकतं बघा ना. टॉनिकच्या हॉटेलमध्ये हे म्हटलं छोटा भीम.
चावली तर तुम्ही तिच्यापासून लांबच राहा.
आई तुला छोटा भीम सारखंच हे करायचंय, ताकदवान व्हायचंय. आई म्हणते जरा त्या बेबी माऊला दे बोलते.
मग तिथं तर काय करणार?
देता येईल ना.
म्हणजे कशाला बेबी माऊ, तूच आता शे चांगली हो आणि जा शाळेत. इथं बघा काय चाललंय,
मस्ती झाली तिची, ती बघ लपले
पप्पांवर खेळते.
पप्पांवर सगळ्यात बसले.
हम्म
आता जेवण झालंय?
झालंय आता. मम्मीचं पीठ झालं की दहा पंधरा दहा मिनिटात घेऊ. गार होतोय कुकर.
बर, जेवणाला काय मग आज?
खिचडी भात.
खिचडी भात.
हम्म.
आवडीच्या गाडीचे.
आता खिचडी भात वगैरे खाऊन घेतो आणि निघतो घरी जा. तर आत्ता चालू आहे सायलीकडून कामाला भरपूर. सायलीकडून आत्ता चालू आहे जेवण वगैरे. जेवण मस्त होतं. सायलीने खिचडी भात बनवलेला, मस्त खाऊन पोट भरलेलं आहे. आता वाजले तर जवळजवळ अकरा वाजायला आलेत. आता बघतो काय कामं राहिले असेल तर कामं करतो आणि मग झोपायला घेतो. हा ब्लॉग इथंच संपवूया. भेटूया आता परत पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.